AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
बातमी येते नांदेडमधून. नांदेडमध्ये बनावट दस्तऐवजाद्वारे 6 कोटी हडपले, कृषी पर्यवेक्षक वितरकासह 14 जणांवर फसवणुकीचा गुन्हा. कृषी अधिकारी कार्यालयातून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सूक्ष्म सिंचन योजनेचे बनावट दस्ताऐवज तयार करून तब्बल 6 कोटी रुपये हडपल्याची घटना नांदेड येथे घडली. या प्रकरणी कृषी पर्यवेक्षक वितरकासह 14 जणांवर नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा नोंद झाला आहे. या प्रकरणामुळे कृषी विभागातील अनेकांचे धाबे दणाणले आहेत. कृषी अधिकारी कार्यालयातून शेतकऱ्यांसाठी शासनाकडून विविध योजना राबविल्या जातात, तर सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत ठिबक व तुषार सिंचन संच शेतकऱ्यांना अनुदानावर दिले जातात. परंतु सतत 3 वर्षे वितरकासोबत संगनमत करून खोट्या दस्तऐवज तयार करून तो खरा असल्याचे शासनाला भासून काही जणांनी 5 कोटी 98 लाख रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचं समोर आलं आहे. सन 2021 ते 2023 मध्ये कृषी पर्यवेक्षक व कृषी वितरक यांनी संगनमत करून जिल्ह्यातील सूक्ष्म सिंचन योजनेतील शेतकऱ्यांना वितरित केलेले ठिबक आणि तुषार संचाचे बनावट कागदपत्रे तयार करून कोट्यावधी रुपये हडप केले. या प्रकरणी नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात 14 जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा नोंद झाला आहे.
पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे कृषी विभागाची ठिबक सिंचन योजना जी आहे त्या संबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये IPC 420, 465, 467, 468, 471, 34 अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ठिबक सिंचनची जे अनुदानाची योजना होती सरकारची, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा करून सरकारला वेगवेगळे अनुदान लाटण्यासाठी वेगवेगळे कागदपत्र, पावत्या, बिल हे डुप्लिकेट बनवण्यात आले आणि त्याच्यामध्ये कृषी विभागाचे जवळपास कृषी सुपरवायझर जे आहेत यांचा 11 जणांचा सहभाग आहे. तसेच काही दुकानदार आहेत, काही शेतकरी आहेत, अशाच एकूण 14 लोकांवर सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जवळपास 6 कोटी रुपयाचा अफार झालेला आहे. यावरून नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
हो, हे खरे आहे. मुखेड, कंधार, नायगाव आणि बिलोली येथील एकूण 11 कृषी पर्यवेक्षकावर आम्ही नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. ठिबक तुषार सिंचन गैरव्यवहार जो 2021 22 आणि 22-23 मध्ये आढळला, त्यामध्ये वरिष्ठ कार्यालयाच्या टीमने या ठिकाणी येऊन चौकशी केली होती आणि त्यांच्या चौकशी अहवालाप्रमाणे आणि वरिष्ठांच्या निर्देशाप्रमाणे आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, हे साधारणपणे किती रुपयाचा ऑफर?
चौकशी अहवालाप्रमाणे हा साधारणतः 5.98 कोटी रुपयाचा हा गैरव्यवहार आहे.
सर, हे सगळं कसं केलं गेलं? जे आरोपी त्यांनी कसं केलं?
बनावट डॉक्युमेंट तयार केलं अशी माहिती.
यामध्ये चौकशी अहवालात जर आपण अवलोकन केलं तर अनेक प्रकारचे आरोप आहेत, जसं की त्यामध्ये जे दुकानदार आहेत, वितरक ठिबक तुषार संचाचे, त्यांनी उत्पादक कंपन्याकडून जे काही त्यांना साहित्य प्राप्त होते त्या प्राप्त साहित्याच्या साधारणतः 20 ते 25 पट साहित्याच्या पावत्या त्यांनी दिल्या आणि त्या आधारे प्रस्ताव या ठिकाणी अनुदानासाठी जिल्हास्तरावर आले आणि त्यामध्ये पेमेंट झालं होतं. परंतु त्या पावत्या प्राप्त साहित्यापेक्षा जास्त आहेत असं चौकशी पथकाला आढळलं. बऱ्याच ठिकाणी संच आढळलेले नाहीत किंवा नॉन ISI आढळले, तुषार संचच्या बाबतीमध्ये एम्बॉसिंग आढळलं नाही. अशा अनेक प्रकारच्या त्रुटी चौकशी अधिकाऱ्यांना आढळून आलेल्या आहेत.
सर, माहिती अशी मिळते की ते सगळे आरोपी आता फरार आहेत. कार्यालयात किती दिवसांनी हजर नाही?
याची मला संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून माहिती घ्यावी लागेल.